सर्वांना नमस्कार, मी कृष्णा. मी हे चॅनल का सुरू केलं याचे दोनच मुख्य उद्देश होते. पहिला होता आरोग्य आणि दुसरा होता पैसा. आता पैशाच्या बाबत काय आहे की आपल्या सगळ्यांचे जे मध्यमवर्गीय आहेत आणि जे गरीब आहे यांचा प्रॉब्लेम काय आहे? मनी मॅनेजमेंटचा. म्हणजे पैसा कमवतात पण राहत नाही किंवा वेगवेगळ्या मार्गाने निघून जातो. आणि जो कमवलेला असतो ना, अचानक काहीतरी प्रॉब्लेम येतो आणि तो पैसा निघून जातो, संपून जातो आणि मग परेशानी सुरू होते. आणि जे गरीब आहेत त्यांचे तर हाल विचारायलाच नको, म्हणजे ते पैसा येतच नाही, पैसा कमवायचा कसा हे तर गोष्ट खूपच दूर राहील. आणि जे आपल्या सर्व आपल्या प्रत्येकाचं स्वप्न असतं की चांगलं आरोग्य आणि चांगलं शिक्षण, म्हणजे आपल्या लहान मुलांना किंवा आपल्या मुलांना आपण चांगलं शिक्षण दिलं पाहिजे आणि चांगलं आरोग्याच्या सुविधा दिल्या पाहिजेत. आणि आपण हे पैशाअभावी आपण देतच नाही, म्हणजे आपण देऊच शकत नाही. आपण काय करायला पाहिजे? money planning करायला पाहिजे. मग money planning कसं, म्हणजे आपला खर्च किती चालला, आपला एक्स्ट्रा खर्च किती चालला, आपला हाऊस मजेवर किती खर्च चालला आणि आपला जे मस्ट आहे जे करायला पाहिजे त्याच्यावर किती खर्च चालला, आणि याच्यातून आपण जर उरवू शकलो तर हा पैसा जर कुठं जर चांगल्या ठिकाणी जर आपण जर इन्व्हेस्ट केला तर भविष्यकाळासाठी त्यातून आपल्याला काहीतरी एक चांगली रिटर्न मिळेल. आपला जर पैसा जर आपण एखाद्या चांगल्या ठिकाणी आपण जर गुंतवत राहिलो तर एक चांगलं शिक्षण, चांगलं आरोग्य स्वतःला आणि आपल्या कुटुंबाला आपण देऊ शकतो. याच्यासाठी grow your investment ही नावाची प्लेलिस्ट सुरू केली. त्याच्यानंतर दुसरा प्रॉब्लेम काय, आपल्या आरोग्याच्या समस्या. म्हणजे आजकाल इतके आजार व्हायलेत ना, म्हणजे भयंकर आजार, आणि त्या आजारामध्ये इतका पैसा खर्च होतो की सांगता सोय नाही. जर डॉक्टर जर सोडले तर जास्तीत जास्त डॉक्टरांनी डॉक्टर की हा निव्वळ व्यवसाय सुरू केलेला आहे. आता एक मागच्याच आठवड्यात एक उदाहरण सांगतो. माझे एक मित्र आहे, त्यांच्या भाच्याला मुतखड्याचा त्रास होत होता आणि मग त्याला लेझर ऑपरेशन करायचं असं ठरवलं. एक ठरवला सोमवार, सोमवारचं पोस्टपॉन केलं मंगळवार, मंगळवारचं पोस्ट केलं पोस्टपॉन केलं बुधवार, असं करत करत पाच सहा दिवस झाले. आणि नंतर बाबा ॲडमिट करून ॲडमिट करून घेतलं आणि फॉर्म वगैरे भरला, ऑपरेशन कर अडीच तीन वाजता ऑपरेशन करू करू असं ठरवलं. आणि मग तेवढ्या वेळात ते जे मित्र आहेत ते थोड्या वेळासाठी बाहेर आले. आता थोड्या वेळासाठी दहा पंधरा मिनिटासाठी बाहेर आले आणि बाहेर आले तर म्हणजे तेवढ्या वेळात तर पेशंटला नेलं ऑपरेशन थिएटरमध्ये. म्हणजे सांगितलं एक, केलं एक, किती परेशानी. मग आता हे होऊच नये. चाळीस चाळीसी नंतर तर भरपूर आजार सुरू होतात. कोणाला शुगर, बीपी, दमा, काही जणांना मुतखडा, मूळव्याध, इतके सारे आजार सुरू होतात. आता याच्यावर उपाय काय? जर आपण जर सकाळ संध्याकाळ पंधरा पंधरा मिनिट जर स्वतःसाठी जर वेळ दिला तर हे आपल्याला आजार होणारच नाहीत. पण मग आपण हा वेळ काढतच नाही. आता सकाळी आपण जर समजा पंधरा वीस मिनिट थोडंसं लेट उठण्याऐवजी जर आपण पंधरा वीस मिनिट जर लवकर उठलं तर आपण योगासनं आणि प्राणायाम याच्यासाठी वेळ देऊ शकतो. आणि मग आपलं जे शरीर आहे आणि जे आपलं जे मानसिक आरोग्य आहे हे दोन्ही आपलं व्यवस्थित राहू शकतं. मग हे का सर्वसामान्यापर्यंत पोहोचू नये याच्यासाठी म्हणून मग मी तन और मन मूल्यवान है ही नावाची प्लेलिस्ट सुरू केली. Is better than cure, म्हणजे आपल्याला हा आजार होऊच नये याच्यासाठी जर आपण प्रयत्न केले, दवाखान्याचा प्रश्नच येणार नाही, त्याच्यावर आपल्याला जे खर्च करायचा आहे ते आपल्याला प्रश्नच येणार नाही. म्हणजे आपलं कसं होतं पहा, दात है तो चने नाही, चने है तो दात नाही. म्हणजे गरीब लोकांकडे पैसा नाही म्हणून ते परेशान, आणि श्रीमंत लोकांकडे पैसा आहे पण आरोग्य नाही म्हणून ते परेशान. आणि ह्या दोन्ही गोष्टी जर सगळ्या लोकांपर्यंत जर पोहोचल्या, हॅपीली आपलं लाईफ जगू शकतं. ह्याच्यासाठी हा एक छोटासा प्रयत्न माझ्याकडून सुरू केलेला आहे. आता जे आपल्यापर्यंत जर हा व्हिडिओ पोहोचला तर प्रत्येकापर्यंत हा व्हिडिओ शेअर करायची जबाबदारी आपली. जर आपल्याला असं वाटत असेल की प्रत्येक माणूस हॅपीली आयुष्य जगला पाहिजे, आनंदी आयुष्य जगला पाहिजे, तर आपण या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आपल्या जर काही शंका असतील किंवा काही समस्या असतील तर कमेंट बॉक्समध्ये आपण नक्कीच माझ्यापर्यंत पोहोचू शकता. आपण प्रयत्न करू त्या शंका आणि त्या समस्या सोडवण्याचा. आज इथंच थांबतो. जय हिंद.